प्रतिभेने आणि कर्तृत्वाने अति उत्तुंग असणारी एक व्यक्ती, पण अगदी लहान मुलापासून ते वृद्धांपर्यंत सर्वजण त्या व्यक्तीला आपुलकीनं फक्त लक्ष्या असं म्हणत होते. त्याचं पूर्ण नाव कुठल्या चाहत्याने कधी घेतलं की नाही हा संशोधनाचा विषयच होऊ शकतो. असं भाग्य लाभणारा आपला सगळ्यांचा लाडका कलाकार म्हणजे lakshmikant berde, म्हणजेच आपल्या सगळ्यांचा, आपल्याला आपल्या घरातलाच वाटणारा लक्ष्या. उणेपुरे फक्त पन्नास वर्षाचं आयुष्य, पण याच पन्नास वर्षात करोडो लोकांच्या आयुष्यातलं महत्त्वाचं स्थान मिळवणं आणि लाखो घरातला लक्ष्या होणं ही किमया फक्त आपल्या लक्ष्यानंच साध्य केली. आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर त्यानं अधिराज्य गाजवलं. याशिवाय आपल्या स्वभावानं जीवाभावाची माणसंही कमावली. आजही त्यांच्या आठवणी प्रेक्षकांच्या मनात कायम घर करून आहेत. त्याचं जाणं सगळ्यांच्याच मनाला चटका लावून गेलं. तो गेला, जवळपास वीस वर्ष झाली त्याला जाऊन, पण त्याच्यावरचं आपलं प्रेम अजूनही अजिबात कमी झालं नाही. म्हणून आजही आपण त्याला आपल्या घरातलाच आणि एकदम जवळचा असल्यासारखं त्याला लक्ष्या असं एकेरी हाक मारतो आणि त्याचे चित्रपट, त्याच्या कलाकृती तेवढ्याच एन्जॉय करतो. मित्रांनो, सोळा डिसेंबर दोन हजार चार रोजी आपला लक्ष्या आपल्याला सोडून गेला. त्याच्या जाण्याबद्दल लाखो लोक अजूनही शोक व्यक्त करतात. सगळ्यांना हसून समोरे जाणाऱ्या लक्ष्यानं नेहमी आपलं दुःख आणि आजारपण जगापासून जमेल तेवढं लपवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचमुळे त्याच्या शेवटच्या दिवसाबद्दल जास्त लोकांना माहिती नाहीये. मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमधून आपल्या लक्ष्याचा शेवटचा दिवस कसा होता याबद्दलच चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मित्रांनो, सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे चोपन्न रोजी मुंबईमध्ये आपल्या लक्ष्याचा जन्म झाला. त्याला पाच मोठी भावंड होती आणि कौटुंबिक उत्पन्नात भर घालण्यासाठी लहानपणी लक्ष्यानं लॉटरीची तिकीटही विकली असं बोललं जातं. गिरगाव इथं सादर होत असलेल्या गणेशोत्सवाच्या सांस्कृतिक उपक्रमात रंगमंचावरील नाटकात सहभाग घेतल्यामुळं त्याला अभिनयात रस निर्माण झाला. पुढं त्यानं आंतरशालेय आणि आंतरमहाविद्यालयीन नाटक स्पर्धांमध्ये भाग घेतल्यामुळं अनेक पुरस्कार जिंकले. यानंतर त्यानं मुंबई मराठी साहित्य संघात काम करायला सुरुवात केली. मराठी साहित्य संघ प्रोडक्शन कंपनीत कर्मचारी म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली आणि त्यानंतर काही मराठी नाटकात त्यानं भूमिका साकारल्या. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये पुरुषोत्तम बेर्डे यांच्या टुरटूर या मराठी नाटकातली त्याची भूमिका हिट ठरली आणि त्याच्या विनोदी शैलीची प्रशंसा केली गेली. इथूनच लक्ष्या प्रसिद्ध होण्यास सुरुवात झाली. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या मराठी चित्रपट लेक चालली सासरला या चित्रपटाद्वारे त्यानं मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. त्यानंतर त्यानं शेकडो मराठी आणि हिंदी चित्रपटात आणि अनेक नाटकांमध्ये काम करून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आणि अफाट लोकप्रियता मिळवून तो आपल्या सगळ्यांचा लक्ष्या झाला.
लक्ष्या आणि अशोक सराफ ही जोडी खूप प्रसिद्ध होती आणि यांच्या जोडीनं एक वेळ मराठी चित्रपटसृष्टीत जगवली असं म्हणतात. ते दशक मराठी चित्रपटसृष्टीत अशोक लक्ष्या युगाच्या रूपात सर्वांना चांगलंच आठवलं जाईल. आपल्या अभिनयाच्या जोरावर लक्ष्यानं प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. याशिवाय आपल्या स्वभावानं जीवाभावाची माणसंही कमावली. सतत हसतमुख चेहऱ्यानं लोकांना सामोऱ्या जाणाऱ्या लक्ष्यानं आपल्या शेवटच्या टप्प्यात आपली दुखरी बाजू लोकांना समजू नये म्हणून स्वतःच्या आजारपणाबद्दल कुणालाच काही कळू दिलं नाही. मंडळी, लेले विरुद्ध लेले या नाटकाचे दौरे चालू होते आणि त्याच वेळी लक्ष्या आजारी पडला. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर त्याच्या दोन्ही किडन्या फेल झाल्याचं त्याला कळलं. ही गोष्ट समजल्यावर त्यानं लोकांना भेटणं टाळलं. नाटक सिनेमांमध्ये तो कमी दिसायला लागला. जवळपास एक ते दीड वर्ष तो आजारी होता. उपचार चालू असताना नंतर त्याच्या शरीरानं रिस्पॉन्स देणं कमी केलं. आपल्या शेवटच्या काळात त्यानं मुंबई सोडून लोणावळा इथं एका बंगल्यात मुक्काम हलवला. इथेच त्याच्यावर उपचार चालू झाले. त्याचे अनेक मित्र, चित्रपटसृष्टीमधले सहकारी त्याला भेटायला यायचे. लक्ष्याला मात्र आपल्या या शेवटच्या काळात कुणालाही भेटायला आवडायचं नाही. माझा हसरा चेहरा आणि खेळकर लक्ष्याच लोकांच्या कायम लक्षात राहावं असं त्याचं मत होतं. आणि आली ती सोळा डिसेंबर दोन हजार चारची काळरात्र. पंधरा डिसेंबर रोजी रात्री त्यानं सगळ्यांना जबरदस्तीनं झोपायला पाठवलं. झोप तर कुणाला नव्हतीच, पण त्याच्या हट्टापुढे लोक गेले झोपायला. त्याने टीव्ही लावायला सांगितला आणि त्यावर तो स्वतःचेच काही सीन बघत बसला. रात्री बारा नंतर सोळा डिसेंबरची रात्र उजाडली आणि पहाटे तीन वाजता आपला लाडका लक्ष्या आपल्याला सोडून गेला. तो गेला त्यावेळी टीव्हीवर त्याच्या सिनेमातले सीन चालूच होते, ज्यातून तो सगळ्यांसमोर जिवंतच होता. आणि जवळपास आता वीस वर्ष होऊन सुद्धा तो आपल्या सर्वांमध्ये त्याच्या कलाकृतीच्या माध्यमातून अजूनही जिवंतच आहे. त्याचं जाणं सगळ्यांच्याच मनाला चटका लावून गेलं. मात्र त्यांच्याबद्दलच्या अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आजही प्रेक्षकांना ठाऊक नाहीयेत. लक्ष्याच्या जवळचे मित्र विजय पाटकर, विजय कदम आणि जयवंत वाडकर यांनी त्याच्या जवळच्या मित्राच्या आठवणींना उजाळा दिला होता. अस्सल पाहुणे इरसाल नमुने या कार्यक्रमात त्यांनी आपल्या मनातील भावनांना मोकळी वाट करून दिली. विजय पाटकर म्हटले की नवरा माझा नवसाच्या चित्रपटाचं शूटिंग पूर्ण करून मी आणि प्रदीप पटवर्धन आम्ही त्याला भेटायला गेलो. तेव्हा लक्ष्याला फारसं काही आठवत नव्हतं, पण आम्हा दोघांनाही पाहून तो म्हणाला, बघा दोन डाकू आले.
पाच दहा मिनिटं आम्ही त्याच्या बाजूला बसलो आणि नंतर निघालो. दुसऱ्या दिवशी पहाटे साडेपाचच्या सुमारास मला विजय कदमचा फोन आला. तो म्हणाला, पाटू चल लवकर, लक्ष्या गेला. त्यानंतर धावत आम्ही तिकडं गेलो. लक्ष्या गेला त्या रात्री महेश कोठारे यांना रात्री तीन वाजता रवींद्र बेर्डे यांचा फोन आला. ते म्हणाले, आपला लक्ष्या गेला रे. हे ऐकून महेश कोठारे यांना धक्काच बसला. लगेच महेश कोठारे सहकुटुंब तिकडे गेले. लक्ष्या बेडवर निश्चित पडला होता. त्याला तसं बघून, what have you done Lakshya, you fool, हे एकच वाक्य महेश कोठारे यांच्या तोंडी आलं. महेश कोठारे आणि त्याची जोडी खूप चालली. महेश कोठारे यांच्या प्रत्येक कलाकृतीत लक्ष्या असायचाच. अभिनेते आणि लक्ष्याचे मित्र दीपक शिर्के म्हणाले की शेवटच्या काळात त्याला असुरक्षितता वाटत होती. नव्या दमाच्या कलाकारांसोबत आपली नाळ जुळेल का, स्पर्धेत आपण टिकू का, या गोष्टी त्याला सतावत होत्या. पण त्याच्यासारख्या अतिउच्च प्रतिभेच्या कलाकाराला ही असुरक्षितता वाटण्याचं काहीच कारण नव्हतं. नंतर नंतर त्यानं त्याच्या तब्येतीकडे दुर्लक्ष केलं आणि आपण त्याला गमावलं. जयवंत वाडकर यांनीही आपल्या या जवळच्या मित्राच्या आठवणीला उजाळा देताना म्हटलं, मला आठवतंय त्याला घरी नेलं होतं तेव्हा मी त्याला भेटायला गेलो होतो. तेव्हा तो फक्त दरवाजाकडे डोळे लावून बसला होता. लक्ष्या म्हणाला की मला आत घेऊन चल. तसं मी त्याला पकडून आत घेऊन जात असताना तो मला म्हणाला, मी असणार आहे, मी शेवटपर्यंत बरोबर असणार. हे त्याचे शेवटचं बोलणं होतं. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि पहाटे मला लक्ष्या गेल्याचं कळलं. मी, विजय कदम, विजय पाटकर आणि विनय येडेकर आम्ही चौघेही अगदी पहिल्यापासून शेवटपर्यंत त्याच्या जवळ होतो. आम्हाला प्रत्येकालाच त्याची फार आठवण येते. सांगायला अजिबात लाज वाटणार नाही की मराठी चित्रपट आणि मराठी नाटकांना जगवणारा आणि मोठं करणारा तो एक होता. त्या काळात प्रत्येकाची नाईट वाढवणं, पैसे वाढवणं हे त्यानं त्या काळात सुरू केलं आणि लोक आज त्याला फॉलो करतात. मंडळी, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून लक्ष्याचे मित्र असणारे अभिनेते विजय कदम म्हणाले की शेवटच्या दोन तीन दिवसांमध्ये प्रिया बेर्डे बाकीच्या कामात बिझी असल्यामुळे त्या तीन दिवसांमध्ये मी त्याला दहीभात घेऊन जात होतो. त्या तीन दिवसांमध्ये जेव्हा मी तो अस्ताला जाणारा लक्ष्या पाहत होतो तेव्हा आतल्या आत कुढत होतो. पण मी एक गोष्ट शेवटपर्यंत राखली होती, ती म्हणजे तू हे करू नकोस असं मी त्याला कधीच बोललो नाही. कारण हे ज्यांनी ज्यांनी त्याला सांगितलं त्या प्रत्येकाशी त्यानं अबोला धरला. फक्त एक मी असा होतो त्याला मी हे काही बोललो नाही. आज मला स्वतःला बरं वाटतं की मी त्याला कुठंच दुखावलं नाही.
जरी लक्ष्याला जाऊन आता वीस वर्ष होत आली तरी सुद्धा तो अजूनही आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. त्याच्या कलाकृतीच्या माध्यमातून तो आपल्याला नेहमीच भेटत असतो. झगमगत्या या चित्रपटसृष्टीत एखाद्या कलाकारानं ध्रुवताऱ्यासारखं अढळपद मिळवणं महाकठीण काम आहे, पण आपल्या लाडक्या लक्ष्यानं ते अगदी सहजपणे साध्य केलंय. अवघ्या जगातील रसिकांच्या मनात तो नेहमीच जिवंत राहील. अशा या असामान्य प्रतिभेच्या कलाकाराला vishaych bhariकडून मानाचा सलाम. मित्रांनो, तुमच्या आपल्या लाडक्या लक्ष्याबद्दल काय आठवणी आहेत? तुमच्या आठवणी कमेंटमध्ये लिहा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. आणि असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.